नमस्कार, प्रेम जिव्हाळ्यामध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत साबुदाण्याचे वडे. साबुदाण्याचे वडे बनवण्यासाठी मी इथे 1 कप साबुदाणा घेतला आहे. जर आपण साबुदाणा भिजवायला जर विसरलो ना तर झटपट असले उपवासाचे आपण वडे बनवू शकतो. ठीक आहे, आता न भिजवता आपण साबुदाण्याचे वडे बनवतोय, तर त्याच्यासाठी मी इथं 100 ग्रॅम साबुदाणा घेतला आहे, तो मिक्सरला टाकूया. आणि 3 चमचे मी शेंगदाणे घेतले, 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि इथे हे दाखवा, इथे 2 बटाटे आहेत, ते मी पाण्यात टाकून घेतले होते काळे पडू नये म्हणून. आता आपण याचे तुकडे करतो. पाण्यात टाकल्याने बटाटा काळा होत नाही म्हणून मी पाण्यात टाकलेले. आता हे आपण 2च बटाटे घेतले, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. मी हे एक माणसाचंच करते. धुतले आपण याच्यात टाकूया. बटाटा मी शिजवलेला नाही, काही नाही, कच्चाच बटाटा तुकडे करून घेतलेत. आता आपण झाकण लावून न पाणी घालता मिक्सर असंच एकदा फिरून घेऊया. आता तुम्ही बघू शकता आपण पाणी न घालता याला असंच एकदा दोनदा फिरून घेतले. आता आपण याच्यात पाणी घालूया. तर मी 1 कप साबुदाणा घेतला होता, तर 1 कप पाणी टाकते याच्यात आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि परत त्याला फिरून घेऊया. आता बघू शकता आपण 1 कप साबुदाण्याला 1 कप पाणी टाकले आणि बघू शकता की कसं हे वाटलं गेलं, एकदम असं जाडसर पण नाही. हे बघा एकदम मिडियम का याला बारीक करायचं आहे. याचे थोडंफार एकदम बारीक अशी पावडर होणार नाही, कारण आपण डायरेक्टच मिक्सरला हे लावून घेतले. ठीक आहे, आता आपण काढून घेऊया. आता आपण हे सगळं मिश्रण या बाउलमध्ये काढून घेऊया. ते याच्यात चवीनुसार आपण मीठ घालूया आणि कोथिंबीर. आता आपण चवीनुसार मीठ टाकले आणि थोडीशी कोथिंबीर. आता सगळ्यांनाच उपवासाला काही लोक कोथिंबीर खात नाहीत, तर तुम्हाला नसेल टाकायची तर तुम्ही कोथिंबीर नका टाकू. ठीक आहे, ते छान आपण मिक्स करून घ्यायचं असं. आणि याला आपण 10 मिनटं झाकण ठेवूया, कारण आपण साबुदाणा भिजवून ठेवला नाही, न भाजला, डायरेक्ट असा मिक्सरला याची पावडर करून घेतली, त्यासाठी याला 10 मिनटं आपण बाजूला ठेवून देऊया. चला आता 10 मिनटं झालेत पीठ भिजून. आता पीठ छान मिक्स करून घ्यायचं हाताने आणि आपण याचे छोटे छोटे वडे करून घेऊया. गरम झाले आपलं. आता मी असे छोटे छोटे वडे यात टाकून देते. असे आपल्या हाताने आपण छोटे छोटे वडे टाकून घेऊया. तर बघू शकता आपण सगळे वडे टाकून झाले आणि आता आपण त्याला पलटे करून घेऊया.
हे बघा, अशा पद्धतीने हे आपले साबुदाणा वडे बनून तयार आहे. आता आपण काढून घेऊया. आता हे साबुदाणा वडे आपण काढून घेऊया आणि मी नंतर तुम्हाला दाखवते कसे झाले ते. बघा, मस्त कसा आवाज येतो. मी टाकते आता, तुम्हाला आवाज ऐकवते त्याचा. हे वडे आपले तयार झालेत. आपण साबुदाणा भिजवला नाही किंवा बटाटासुद्धा शिजवून घेतला नाही. असंच सगळे जे पण वस्तू घेतलेत ना ते सगळे कच्चे आहेत. आणि आज साबुदाणे वडे किती छान बनलेत तुम्ही बघू शकता. हे बघा, एकदम कमी वेळात आणि पटकन उपवासाच्या दिवशी आपण जर साबुदाणा भिजवायला विसरलो तर असे वडे तुम्ही करून खाऊ शकता. तुम्ही याचा आवाज पण आम्ही तुम्हाला ऐकवतो. हे बघा, एकदम कुरकुरीत असे हे वडे झालेत तयार. आता तुम्हाला हा वडा ना मी एका प्लेटमध्ये काढून घेते. हे बघा, हे आपले साबुदाणा वडे बनवून तयार आहे. जर मी तुम्हाला हा वडा तोडून दाखवते. हा बघा, हा वडा मी तुम्हाला तोडून दाखवते. याचा आवाज पण तुम्ही ऐकू शकता. एकदम कुरकुरीत आणि असं छान हे वडा तयार झाला आहे. आणि या चटणीबरोबर असा मस्त खायचा. जर तुमचा उपवास असेल तर तुम्ही शेंगदाण्याची चटणी करू शकता किंवा दह्याची चटणी करू शकता. इथे मी कोथिंबीरची चटणी केली आहे. ठीक आहे, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Tata, bye bye.